दऱ्याखोऱ्यात वसलेल्या गायधोंड गावाला नाबार्डचे प्रतिनिधी Pradeep Sarate, general manager NABARD Maharashtra RO, तसेच Joshi Puthori, NABARD deputy general manager, Anil Rawat, NABARD deputy general manager, तसेच महाराष्ट्रातील नाबार्डचे सर्व 36 जिल्ह्यातील विकास अधिकारी यांनी भेट दिली आहे. त्याचबरोबर स्वदेश फाउंडेशनचे पदाधिकारी मनोज, संदीप देवमोरे, रमेश राठोड, विजय, राहुल, दीपक पालवे हे देखील उपस्थित होते. सर्वप्रथम गावाच्या प्रवेशद्वारावर गावकरी तसेच महिलांनी या सर्व अधिकाऱ्यांचं स्वागत केलं. यानंतर गाव पाहणी करत गावकऱ्यांनी केलेल्या बैठक ठिकाणी गावकऱ्यांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून सर्व नाबार्ड टीमचं स्वागत करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला देवमोरे यांनी स्वदेश गाव विकासावर कशा प्रकारे 5 तत्वावर काम करतं याची माहिती दिली. यामध्ये स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, साक्षर आणि समृद्ध हे चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं. यानंतर गावकऱ्यांनी स्वदेश गावामध्ये येण्यापूर्वी गाव कसं होतं आणि स्वदेश आल्यानंतर गावामध्ये एक वर्षात काय बदल घडला याबाबत थोडक्यात माहिती दिली. यानंतर उत्पन्न वाढीवर चर्चा झाली आणि गावकऱ्यांनी स्वप्नातील गाव कसं असावं, गावाबद्दल पाहिलेली, गावाबद्दलची भविष्यातील स्वप्न अशा बऱ्याच गोष्टींवर चर्चा केली. अतिशय खेळीमेळीच्या उत्साहपूर्ण वातावरणात या कार्यक्रमाची सांगता झाली. Star 24 Fast News साठी महेश टोपले, पेठ.